हाय फ्रेंड्स, तर आज खूप दिवसानंतर आम्ही ब्लॉग बनवतोय आणि आज आहे ना, आता आहे ना गणपतीचे सण वगैरे चालू होणार आहेत ना, तर हाय बोल, हाय हाय बोल.
ती बघते कशी वर बघते अशी.
से हाय.
चल चल, सॉरी हा, कंटिन्यू.
तर आता गणपतीचे आहेत ना सण वगैरे चालू होणार आहेत, तर मला चैनीतलं आहे ना मंगळसूत्र करायचंय. तर हे म्हणाले की आजच करून घेऊया, परत टाइम नाही भेटणार. आणि आता किती 10-12 दिवसच आहेत गणपतीला, त्याच्यानंतर मी गावी जाणार आहे. त्यामुळे ह्यांच्या मनात काय आलं की आजच करून घेऊया. तर आता मी चाललोय, तर तिथे गेल्यानंतर बघूया, मी तुम्हाला पण दाखवेन, म्हणजे व्हिडिओ बनवेन.
ही काय व्हिडिओ बनवायला देणार नाही तुला.
तर नवीन मंगळसूत्राच्या डिझाईन वगैरे आहेत काय बघायचे आहेत मला, त्यामुळे जातोय आम्ही. म्हणजे मला आहे ना काळे मणी थोडेसे असतात ना, आता नवीन नवीन डिझाईन आल्यात ना, आता थोडेसे काळे मणी पूर्ण चैन असं करायचं आहे. तर खूप दिवसापासून मनात होतं, तर हे बोलले आजच जाऊया. चला आता जाऊया. जायचं?
चलो.
किती करणार आहे मला?
50 तोला.
<laughs> नीट सांगा.
अरे किती तुला लाईट वेट पाहिजे ना?
हा, लाईट.
लाईट वेट मंगळसूत्र.
एकदम छोटीशी चैन आणि शॉर्ट, म्हणजे एवढं एवढं असं.
ओके. तर लाईट वेटमध्ये 7 ग्राम, 7 ग्राम, 5 ग्राम.
तसंच मला बघायचं. दोन तीन ग्रॅमच, मला जास्त वजन नको असं.
2-3 ग्राम म्हणजे किती झालं माहिती काय?
हा, छोटीशी एकदम पातळ चेन पाहिजे मला.
नाही दिसणार, मिनिमम 5 ग्राम.
दिसतं परत दुसरी पण चेन आहे ना.
दोन, अरे 2-3 ग्रामचे नाही बनत मंगळसूत्र.
ओके, 4-5 तरी ग्रॅमचं बनेल.
हा, 4-5 ग्रामचं बनत.
हा, तर चला 5 ग्रॅमचं बनवू आपण. ओके.
2-3 ग्राम म्हणजे कसं झालं, किती झालं मध्ये ते?
माहिती.
मिनिमम आहे ना 4 ग्राम पर्यंत बनतं बघ.
हा, मला छोटंसंच लॉकेट, 2-3 मणी आणि अशी एकदम ती कडीवाली चैन असते ना,
ही जी चेन आहे तुझ्या गळ्यात तशी पातळ पाहिजे ना तुला एकदम?
एक ह्याच्यापेक्षा तो एकदम पातळ अशी पाहिजे.
हम्म, हम्म.
आता नवीन डिझाईन मी तुम्हाला दाखवले ना तशा मी आहे ना मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट काढून ठेवले होते, खूप दिवस झाले तुम्हाला.
हम्म, हम्म. हा, ती 3 ग्रामची होती ती.
हा, तर चला आता जाऊया आपण सोनारच्या दुकानात.
चला.
चलो. मला लाईट वेटचं मंगळसूत्र पाहिजे डेली वेअरसाठी, तर मला थोडं असं दाखवा, थोडे काळे मणी आणि चैनीमध्ये तिथे भेटला.
पिकूला मला दे, मी घेतो. ये. हे बघ, हे बघ, चेन घ्यायची आहे तुला. तुझ्यासाठी चेन बघायची ना?
हे बघा.
असा टाईपमध्ये एक ये लाईट आहे.
सॉरी, ते पण खाली पाडू नकोस हा.
एक ये बघा.
वाव, मस्त आहे.
हे पण छान आहे.
थांबा.
हे बघा, हे पण लेटेस्ट आहे नवीन पॅटर्न.
हे पण छान आहे.
एक हे बघा,
ते पण
एक हे पॅटर्न बघा.
दोन याचं.
डबल.
कोणते घ्यायचं?
तू चॉईस कर.
घालून बघ.
कोणतं बघितलंस?
घालून बघायचं पण.
बघ.
हम्म.
बघू.
हम्म. हम्म.
ओके,
ठीक आहे.
ये वाला दिखाओ.
हे वाला करू.
ती पण अशीच करते बघ, पिकू पण. वाव, मस्त डिझाईन आहे.
याचं दिसतंय मनी.
हो, मनी दिसते त्याचे. हा, छान वाटते ही डिझाईन.
हे काय करते?
मस्त आहे, खूप छान आहे. डन.
एक मिनिट.
पाणी बॉटल.
पिकू.
अभी वो वीडियो काट के आना वापस.
तर मला ही डिझाईन आवडली मंगळसूत्राची आणि आता ही पॅक करा. पॅक करा.
चेक करो, ठीक है, चलो.
ह्याचा वेट बघ पहिला किती आहे काय.
हां, वेट बघा.
वेट किती? 5 ग्राम.
5 ग्राम है ये पैटर्न, 5 ग्राम से
916 होल.
हां, 916.
916 हॉलमार्क ग्राम है.
हॉलमार्क
HOD 5 carat, ठीक है.
5 ग्राम लाईट वेट है आणि छान आहे एकदम.
नवीन डिझाईन.
ये लेटेस्ट डिझाईन आहे क्या अभी?
लेटेस्ट 2024 से लेटेस्ट डिजाइन है,
ओके, 2024ची लेटेस्ट डिझाईन आहे.
लेटेस्ट डिजाइन.
ओके ओके, नाही जरा बघून पण असं वाटलं की छान वाटली ती डिझाईन. छान आहे, मस्त आहे. चला आता याचा आपण वेट करूया.
वेट करा.
तो लाइटिंग के हिसाब से
लाइट में नहीं आएगा.
अरे अरे, तर इथे ना 5 ग्राम वरती काहीतरी 240 मिली वगैरे,
240
टैग टैग
हां म्हणजे प्लस मायनस होईल असं. ठीक आहे, चालेल.
तर यांचं आहे ना नवीन दुकान चालू झालंय दिव्यामध्ये, सत्यम ज्वेलर्स म्हणून, आणि छान व्हरायटीज आहेत. आम्ही पण आज पहिल्यांदाच आलोय आणि आता गणपती वगैरे सण आहेत, त्यामुळे खूप अशी खरेदी वगैरे करतात. तर खूप छान आहे दुकान पण आणि चांगले चांगले दागिने म्हणजे आहेत चांगले चांगले दागिने.
सगळे डिझाईनचे दागिने वगैरे आहेत मस्त पाहिजेसारखे.
रिंग्स वगैरे पण छान छान आहेत.
रिंग्स आहे टॉप्समध्ये बघा.
इयरिंग्स
इयरिंग्स वगैरे पण
अंगठी अंगठी देखो.
इथे
इयरिंग तिकडे तिकडे
तिकडे इयरिंग्सच आहे.
हे बघा, इथे इयरिंग्स वगैरे आहेत, खूप छान आहे.
पेंडन हार.
हा, इकडे
चोकर.
15-20 तोळ्याचं पण पाहिजे असेल तर भेटेल हार, है ना?
10 तोळा.
20 तोळा पण.
ठीक आहे, तिकडे लावलं ना गणपती.
ये कमीत कमी किती तोळ्याचं असेल?
ते 12 तोळे.
12 तोळे के.
मस्त आहे, खूप छान आहे. 12
चेनीमध्ये बघा, एकदम अलग अलग व्हेरायटी भेटणार तुम्हाला.
चैन चैन में चैन.
अच्छा, चेनीमध्ये पण आहेत ना?
हा.
ओके.
या चैन आहे, ते चैनीमधले मंगळसूत्र खाली
ये डेली वेयर के लिए सही है.
डेली वेअरसाठी बरोबर. आता जे आपण बघत होतो
ये light fancy design.
Fancy designing वगैरे पण आहेत. खूप छान डिझाईन बघायला भेटलेत. कॅमेऱ्यामध्ये मित्रांनो छोटं साईज वाटते पण खूप मोठं आहे असं आम्ही समोरून बघतोय ना,
काढून
अंगठी दिखा.
मोठं वाटतंय.
काढून बघा सर.
एक
ये हाताचे कडे मस्त आहे.
हे जेंट्स इयरिंग छान घ्यायची तुम्हाला?
माझ्याकडे आहे माझी अंगठी.
मस्त आहे ना?
तर जा, आता पॅकिंग चालू आहे. पिकू चल इथे.
रेडी झाले.
ये इथे इथे इथे.
जा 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 तिथे जा.
हे बघ, हे बघ काय घेतलं. हे बघ, हे बघ, हे बघ.
वाव मस्त. घे हातात घे.
एक फोटो.
हा फोटो घेतोय मी. चल ते चला असं.
तर thank you, चांगल्या डिझाईन बघायला भेटल्या आणि खूप छान आहे दुकान. आत्ताच ओपनिंग झाले 22 तारखेला. तर कोणाला घ्यायचं असेल तर या, स्टेशनच्या बाजूलाच आहे सत्यम ज्वेलर्स म्हणून.
Thank you, all the best.
आणि खूप छान छान Design.
Thank you.
Welcome.
<laughs> आवडली ना चेन?
आवडली. तर आता मी घालते गळ्यात. बघूया.
तिथे घालून बघितलीस ना?
बघितली, आता कंटिन्यू तर घालून ठेवणार आहे. आता कशाला काढू परत घातल्यावर. आता रोजच घालणार ना.
बघू.
एक मिनिट हा. काहीतरी वाकडं तिकडं झालं.
मकडं तिकडं.
मला आवडली ही डिझाईन. आणि आम्ही 2-3 सोनारवाल्यांकडे गेलो होतो, पण मला काही इतक्या डिझाईन आवडल्या नाही. आणि म्हटलं नवीन दुकान खुललंय तर बघू एकदा डिझाईन बघून घेऊया कशा आहेत. तर मग गेलो होतो आम्ही. थांबा राहू दे.
पिकू दाखव असं.
थांब, हे बघ, असे दाखव, हे बघ, हा बघ, असे दाखवतो असे. आणि आहे ना आम्ही मला आहे ना कानातले पण केले यांनी, मला आणि पिकूला सेम सेम आहे बघा. सोन्याचे ते पण आणि पिकूचे पण. पिकूला खूप छान दिसतात.
हे फक्त आहे ना त्याचं, म्हणजे हे सोन्याचं नाही आहे त्याचा,
डायमंड सोन्याचा नाही आहे, बाकी आतमधलं जे हे आहे ते सोन्याचं आहे.
पण तो काय ओरिजिनल डायमंड नाही आहे.
कडी कडी माहिती आहे,
हां, ओरिजिनल डायमंड कितीला भेटतं माहिती आहे?
माहिती.
कमीत कमी एवढंसं बनवायचं असेल ना तर कमीत कमी 10 ते 12 हजार रुपये लागतात, है ना पिकू?
पिकूला पण, पिकूला ना.
म्हणजे डायमंड लुक येतो याच्याने थोडंसं, बाकी सोन्याचं
हा, आणि मला आहे ना असं म्हणजे ड्रेस, जीन्स वगैरे, माझे पहिले सोन्याचे कानातले होते ते एवढे होते, ते आहेत ना जीन्स घातल्यावर आहे ना मला काढायला लागायचे. आणि हे कसे साडीवर पण जातात, ड्रेसवर पण आणि जीन्सवर पण छान दिसतात. त्यामुळे मग हे म्हणाले की हेच घे, आणि हे खूप छान दिसतात मला पण आणि पिकूला पण, है ना. हां, पण हिचे गोल आहेत, माझं हे ट्रायंगल.
सेम सेम पिकूला.
आणि पिकूच्या पप्पांना काहीच नाही केलं आम्ही.
पिक्कूच्या पप्पाला काय करायचं?
916चा होलमार्क दिले.
क्वालिटी बरोबर. ठीक आहे.
तर आज खूप मस्त वाटतंय. <laughs> तर चला, आणि दागिने कोणाला घ्यायचे असतील तर या बघा, मी ॲड्रेस सांगते. शॉप नंबर 5, ओम साई अपार्टमेंट, जयेश हॉटेलच्या बाजूला, मुंब्रादेवी कॉलनी रोड, दिवा ईस्टमध्ये.
कॉन्टॅक्ट नंबर पण आला. ठाणे.
ठाणे नाही,
अरे दिवा ठाणे.
जिल्हा ठाणे.
हे बघ,
श्री सत्यम ज्वेलर्स नाव आहे.
याचा नंबर पण आहे.
नंबर पण आहे. जर कोण दिव्यात असेल, कुणाला घ्यायचं असेल तर घ्या.
आणि हा काय प्रमोशन
नवीन दुकान आहे आणि चांगल्या व्हरायटीज आहे म्हणून सांगते. प्रमोशन वगैरे काहीच नाही,
आणि नाही पैसे घेतलेत व्हिडिओचे.
पैसे बिसे काहीच घेतले नाही.
हा बस असंच बनवलं आहे.
आणि मला रिंग पण करायची होती, छान छान रिंग पण आहेत, पण माझी रिंग आहे त्यामुळे मी काही केलं नाही. म्हटलं एकदमच सगळं नको, आता परत दसरा येणार आहे आणि दिवाळी पण येणार आहे, तेव्हा म्हटलं हळूहळू करत जाऊ.
प्रत्येक सणाला.
परत दिवाळीचा पाडवा येईल तेव्हा यांच्याकडून काहीतरी गिफ्ट घेणारच ना, तेव्हा मग ह्यांना सांगेल रिंग करायला. करणार ना?
आता तुझं खतम झालं आता पिकूच आता.
नाही नाही, पिकू तर काय ठेवत नाही चैन बिन गळ्यात.
ते वळायला गेले की टोचतं ना त्याला.
<laughs> रागाला राग येतो ना लगेच कसा नाका म्हणते.
ते काय पोच देते काय?
नाही, तिला राग आला, ती मोबाईल मागत होती ना.
चला बाय.
तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.